पैसा तुमच्यापासून दूर का जातो?
पैसा तुमच्यापासून दूर का जातो?
एक छोटी ऊर्जा चूक तुमचा संपूर्ण धनप्रवाह रोखते. आज मी ते उघड करणार आहे.
नमस्कार मित्रांनो, स्वामी सेवामध्ये आपलं मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत, पैसा टिकत नाही, कमाई होत असूनही हातात राहत नाही, याचे आध्यात्मिक उपाय काय? असे अकरा दिव्य उपाय समजून घेतल्यावर तुमचा धनप्रवाह आपोआप वाढू लागतो. विश्व आपल्या ऊर्जेनुसार प्रतिसाद देते आणि पैसा ही फक्त नोट नसून एक ऊर्जा आहे. ही ऊर्जा कशी जागृत करायची, कशी वाढवायची हे शिकवतेच अध्यात्म. एक, सकाळचा पहिला विचार, देवस्मरण. नेहमी लक्षात ठेवा की सकाळी उठताच पहिल्या दहा सेकंदात देवाचे, गुरूंचे किंवा इष्टदेवतेचे नाव घ्या. हा पहिला विचार संपूर्ण दिवसाची ऊर्जा ठरवतो. जिथे देवस्मरण तिथे अडथळे दूर होतात आणि धनप्रवाह वाढतो. नकळतपणे आपल्यावर येणारी संकटेही दूर होतात. सकाळी उठतात जर तुम्ही देवाचे नामस्मरण केले तर देहातून झोपेत थंड झालेली ऊर्जा पुन्हा प्रकाशाकडे वळते. दुसरे, पर्समध्ये पिवळा कपडा व छोटा श्रीयंत्र. पिवळा रंग बृहस्पती आणि लक्ष्मी यांचा रंग असतो. पर्समध्ये स्वच्छ पिवळा छोटा कपडा आणि लहान श्रीयंत्र ठेवल्याने पैसा स्थिर राहतो, कमी होत नाही. लक्ष्मी आपल्याकडे आकर्षित होते. तसेच पिवळा रंग सौभाग्य ऊर्जा जागृत करतो. तीन, घरातील उत्तर दिशा खुली आणि पवित्र ठेवा. उत्तर दिशा धनप्रवाहाची दिशा आहे. त्या दिशेला जास्त अव्यवस्था किंवा कचरा असेल तर पैसा घरात येऊनही थांबत नाही. त्या दिशेला प्रकाश, स्वच्छता आणि शांतता ठेवा. चार, एक मिनिट ध्यान. मनाचा गोंधळ थांबतो. दररोज एक मिनिट शांत बसा, ध्यान करा. मन शांत ठेवण्याचा प्रयत्न करा. मन स्थिर झालं की विश्व तुमच्यासाठी योग्य संधी आकर्षित करतं. पैसा मिळवण्यामध्ये ऐंशी टक्के भाग मनाची ऊर्जा असते. पाच, अन्नदान. सर्वात मोठा धनयोग. अन्नदान केल्याने मनाची करुणा वाढते आणि लक्ष्मी स्थिर राहते. पक्ष्यांना दाणे, एखाद्याला अन्न किंवा एका रोपाला पाणी देणं हेच धनप्रवाहाचं गुपित आहे.
सहा. गुरुवारी तिखट टाळा. बृहस्पती प्रसन्न राहतो. गुरुवार हा बृहस्पती देवाचा दिवस. तिखट कमी खाल्ल्यास शरीरातील अग्नितत्व शांत होते आणि आर्थिक अडचणी कमी होतात आणि यामुळे बृहस्पती हा धन, विद्या आणि भाग्य वाढवतो. सात. घराच्या दारात संध्याकाळी दिवा लावा. मुख्य दाराच्या बाहेर उजेड असेल तर घरात लक्ष्मीचा प्रवेश सहज होतो. अंधार म्हणजे थांबलेली ऊर्जा, प्रकाश म्हणजे चालू ऊर्जा आणि चालू ऊर्जा म्हणजे धनप्रवाह. आठ. पैशाची निंदा करू नका. किती खर्च, कधीच टिकत नाही पैसा, अशा नकारात्मक वाक्यांनी पैसा दूर जातो. पैशाबद्दल प्रेम, आदर आणि कृतज्ञता बाळगा. याने धनाची ऊर्जा वाढते. नऊ. दररोज पाच मिनिटे अव्यवस्था दूर करा. टेबल, पर्स, कपाट, स्वयंपाकघर, कचरा आणि अस्ताव्यस्त जागा ही नकारात्मक ऊर्जा ओढतात. पाच मिनिटे रोज साफ केल्याने धनप्रवाह मोकळा होतो. दहा. कृतज्ञता. दिवसाची शेवटची पूजा रात्री झोपण्यापूर्वी सांगा, मला आज जे मिळाले त्याबद्दल मी आभारी आहे. कृतज्ञता हे विश्वातील सर्वात मोठं आकर्षण तत्व आहे. अकरा. मंत्रजप. ओम श्रीम महालक्ष्म्यै नमः हा मंत्र हळू आवाजात प्रेमाने जपा. मंत्राच्या ध्वनीने मनातील भीती, असुरक्षितता आणि अडथळे दूर होतात. मन प्रसन्न, ऊर्जा शक्तिशाली आणि धनप्रवाह सुरू.